बातमी अक्षय शिंदे संदर्भात. आरोपी अक्षय शिंदे चकमकीत ठार झालाय. मुंब्रा बायपास रोडवर ही चकमक झाली. अक्षय शिंदे बदलापूर प्रकरणामधील आरोपी आहे. तर जे जे रुग्णालयामध्ये अक्षय शिंदेचं शवविच्छेदन होणार आहे. या शवविच्छेदनासाठी अक्षय शिंदेचा मृतदेह जे जे रुग्णालयामध्ये नेण्यात येत आहे. अक्षय शिंदेचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे. मुंब्रा बायपास रोडवर ही चकमक झाली. या चकमकी चकमकीमध्ये अक्षय शिंदे हा ठार झालेला आहे. तर या सर्व प्रकरणासंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, अक्षय शिंदे काल चकमकीमध्ये ठार झाला आणि आता जे जे रुग्णालयामध्ये अक्षय शिंदेचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी नेण्यात येतोय, काय अधिकची माहिती?
जान्हवी, काल ज्यावेळेस ही चकमक झाली या चकमकीमध्ये अक्षय शिंदे जखमी झाला होता आणि त्यानंतर त्याला कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्याला मृत घोषित केलं होतं आणि त्याच्या डोक्यामध्ये गोळी लागली अशी एक प्राथमिक माहिती आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे एन्काउंटर होतात किंवा अशा प्रकारचा गोळीबार होतो, गोळीबारामध्ये जर कोणी व्यक्ती जर जखमी झाला असेल किंवा मृत झाला असेल, मृत व्यक्तीला जे जे रुग्णालयामध्ये शव शवविच्छेदनासाठी नेत असतात आणि अक्षय शिंदेचा मृतदेह देखील सकाळीच शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यात आलेला आहे. मात्र ज्या गाडीमध्ये अक्षय शिंदेचा हा सगळं म्हणजे सगळं प्रकरण घडलेलं आहे ती गाडी या पोलीस आयुक्तालयामध्ये होती.
जी जी
कालपासून याच ठिकाणी या पोलीस आयुक्तालयामध्ये ही गाडी जी आहे ती ठेवण्यात आली होती. मात्र आज सकाळीच ही गाडी बाहेर काढण्यात आलेली आहे.
ती गाडी आता अज्ञातस्थळी रवाना करण्यात आली असल्याचं समजतंय. कुणाल, या संदर्भात काय माहिती आहे?
हा नक्कीच ती गाडी जी आहे ती याच आयुक्तालयामध्ये ठेवण्यात आली होती आणि इथून ती आता अज्ञातस्थळी घेऊन जाण्यात आलेली आहे. कुठे नेली आहे हे सांगितलं गेलेलं नाहीये. मात्र आयुक्तांनी आता चौकशीचे आदेश लावलेले आहेत, त्यामुळे सगळ्या सगळ्या प्रकाराची जी चौकशी आहे त्या आयुक्तांच्या मार्फत होणार आहे. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर अक्षय शिंदेचा जो काही मृतदेह आहे तो आता शवविच्छेदनासाठी घेऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या आई वडिलांचं देखील म्हणणं आहे की आम्ही अक्षय शिंदे याचा जो काही मृतदेह आहे तो ताब्यात घेणार नाहीये. त्यामुळे आता नेमकं चौकशीमध्ये काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जान्हवी.
अगदीच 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 धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.